नमस्कार मित्रांनो, Dr more share market या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंट्राडे ट्रेडिंगचे एक महत्त्वपूर्ण एक 5 नियम बघणार आहेत. ते जर नियम तुम्ही जर फॉलो केले तर तुम्ही बऱ्यापैकी एक प्रॉफिटेबल इंट्राडे ट्रेडर होऊ शकता. त्यासाठी जे बी काय आपल्या चॅनलवर नवीन लोक आलेले आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे व्हिडिओ मी तुमच्यासाठी टाकत आहे ते तुमच्यापर्यंत सहजासहजी पोहोचतील. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर चला तर मग महत्त्वाचे एक 5 नियम जो बघणार आहेत आपण, ते सर्वप्रथम सर्वांनी एक वही आणि पेन घेऊन बसा, म्हणजे बऱ्यापैकी एक 4-5 मुद्दे आहेत ते तुमच्या लिहून लक्षात येतील. तर पहिला मुद्दा म्हणजे काय, जर इंट्राडे ट्रेडिंग करताना सर्वप्रथम एक फिक्स कॅपिटल असावं, हे पहिला मुद्दा, हॅविंग टू फिक्स कॅपिटल. म्हणजे जर इंट्राडे ट्रेडिंग जर आपल्याला जर प्रॉपर एक लॉंग टर्ममध्ये जर करायचे असेल तर 5,000, 10,000 किंवा जास्तीत जास्त 20,000 एक असं फिक्स एक कॅपिटल ठेवायचं आणि त्याच कॅपिटलवर ट्रेड करायचं. मग जास्तीत जास्त एक महिना, 2 महिने, 4 महिने असं एक फिक्स कॅपिटल राहून त्याच्यावर ट्रेड करायचं. हा झाला पहिला नियम. जर समजा प्रॉफिट जरी झालं तरी पण त्याच्यातनं प्रॉफिट थोडं विड्रॉल करायचं, फिक्स आहे तेवढंच कॅपिटल अकाउंटवर ठेवायचं. आणि जर थोडा लॉस झाला तरी त्याच्यात अकाउंटवर थोडं जास्त नवीन पैसे ॲड करायचे नाहीत, कॅपिटल आहे असं राहू द्यायचं. कारण की ते फिक्स कॅपिटल जर असेल तर तुमची स्ट्रॅटजी, तुमचं रिस्क मॅनेजमेंट या पुढल्या गोष्टी ते होतील. पहिला मुद्दा झाला फिक्स कॅपिटल. दुसरा मुद्दा SL on system, म्हणजे स्टॉप लॉस. स्टॉप लॉस ही एक रिस्क मॅनेजमेंटचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. स्टॉप लॉस म्हणजे काय, एक जे बी काही मार्केटच्या वॉलॅटिलिटीमुळे जे लॉस होणार आहे ते एक कुठला तरी एक फिक्स मुद्दा असतोय, तिथं स्टॉप लॉस लावला की तिथून आपली पोझिशन एक्झिट होते. मग ती बऱ्याच ठिकाणी काय होतं की आपण एक इंट्राडे ट्रेडिंग नवीन नवीन करायला लागतो आणि एक स्टॉप लॉस तर महत्त्वाचा असतो, सगळ्याला माहीत असते. मग स्टॉप लॉस लावायचा, स्टॉप लॉस लावायचा. मग काही जण काय करतात, जेव्हा स्टॉप लॉस लावायचा झाला तर स्टॉप लॉस असं म्हणतात किंवा डोक्यात स्टॉप लॉस आहे, समजा एक माइंडमध्ये आपला स्टॉप लॉस आहे, थोडं खाली गेलं की मी एक्झिट करेल किंवा हे असं आहे. मग ज्यावेळेस थोडं मार्केट खाली जाईल त्यावेळेस जर फक्त आपल्याला खाली एक्झिट करायची डेअरिंग होत नाही, परत थोडं मार्केट अजून खाली गेलं की परत स्टॉप लॉस माइंडमध्ये असल्यामुळं आपल्या एक माइंडच्या भावनामध्ये जे फ्लक्च्युएशन होतं, त्यामुळं पुन्हा एखाद्या वेळेस जास्तीचा लॉस व्हायची शक्यता असते. त्यासाठी तुम्ही जो बी काही ट्रेड करताना इंट्राडेमध्ये स्टॉप लॉस महत्त्वाचा आहे, परंतु तो स्टॉप लॉस जर तुम्ही जर सिस्टीममध्ये जर लावला तरी स्टॉप लॉस जर तुमचा हिट झाला तरी पण कसं आहे किंवा जास्त लॉसपासून तुम्ही वाचू शकता. हा झाला दुसरा नियम. तर अजून एक तिसरा नियम. तिसरा नियम म्हणजे काय, की risk reward ratio. Risk reward ratio म्हणजे काय, की आपण एखादा ट्रेड घेतो, त्याच्यात रिस्क किती आणि रिवॉर्ड किती, याला रिस्क रिवॉर्ड रेशो म्हणतात. मग हे जे रिस्क रिवॉर्ड रेशो आहे ना, एकदम प्रॉफिटेबल लॉंग टर्ममध्ये ट्रेडिंगमध्ये प्रॉफिटेबल होण्यासाठी हा रिस्क रिवॉर्ड रेशो फॉलो करणं महत्त्वाचं असतं. मग रिस्क रिवॉर्ड रेशो एक मिनिमम 1:2 पाहिजे ऑप्शन बाईंग जर आपण करत असेल तर. त्याच्यात सेगमेंट वेगवेगळे असतात, ते सेगमेंट तर आपण परत बघू, पण risk reward ratio 1 is to minimum 1:2 असं द्या. एक तो झाला तिसरा मुद्दा. 1:2 म्हणजे काय, समजा आपण एखाद्या शेअर्समध्ये एक 500 रुपयाची रिस्क जर घेत असेल तर त्याच्या अगेन्स्ट रिवॉर्ड जातो 1000 रुपये. म्हणजे जर आपला जर लॉस झाला, आपला स्टॉप लॉस जर गेला तर 500 रुपये जाणार, टार्गेट आलं तर 1000 रुपये येणार. मग एक जर असं जर रिस्क रिवॉर्ड रेशो जर जास्त असेल तर आपल्या बऱ्यापैकी स्टॉप लॉस जर जास्तीत जास्त थोडं बहुत जर गेले तरी आपण जो रिस्क घेतोय त्याच्या अगेन्स्ट प्रॉफिटची अपेक्षा किंवा प्रॉफिटचं पोटेन्शियल जास्त असल्यामुळं ते आपण लॉंग टर्ममध्ये थोडा प्रॉफिटेबल राहू शकतो. हे झाला तिसरा नियम. चौथा नियम म्हणजे काय की फिक्स्ड एक स्ट्रॅटजी. स्ट्रॅटजी महत्त्वाची आहे ट्रेडिंग करताना. स्ट्रॅटजी म्हणजे काय, समजा स्ट्रॅटजी अशा मार्केटमध्ये भरपूर अवेलेबल स्ट्रॅटजी आहेत. मग ती समजा पॅटर्न बेस असेल किंवा कॅन्डलस्टिक बेस असेल किंवा इंडिकेटर बेस असेल किंवा प्राइस ॲक्शन बेस, अशा स्ट्रॅटज्या भरपूर आहेत. स्ट्रॅटजी म्हणजे काय, त्याला रणनीती म्हणतात. रणनीती मराठी याच्यात एक संस्कृत शब्द आहे. मग आपण म्हणजे कसं पहिलं युद्ध वगैरे करताना त्यांच्या एक राजांच्या वेगवेगळ्या स्ट्रॅटजी असायच्या, रणनीती असायची किंवा अशा पद्धतीने आपण युद्ध केले पाहिजे. मग ते समोरचं म्हणजे असं आपण ज्यावेळेस मार्केटमध्ये इंट्राडे ट्रेडिंग ज्यावेळेस आपण ट्रेडिंग करायला येतो त्यावेळेस आपल्याकडे एक प्लॅन किंवा आपल्याकडे एक स्ट्रॅटजी पाहिजे किंवा मग ती स्ट्रॅटजीवर जर आपण ती स्ट्रॅटजी घेऊन जर मार्केटमध्ये उतरलो तर बऱ्यापैकी आपल्याला कुठेतरी थोडा कॉन्फिडन्स आपला वाढू शकतो आणि एक लॉंग टर्ममध्ये किंवा आपण त्या दिवशी कुठल्याही पद्धतीची भीती किंवा कुठल्याही पद्धतीचं लालच न येऊ देता आपल्या ट्रेडिंग सेटअपमध्ये आपण एक ट्रेड सक्सेसफुल करू शकतो. आणि महत्त्वाचं म्हणजे एक फिक्स स्ट्रॅटजी पाहिजे. स्ट्रॅटजी मार्केटमध्ये भरपूर आहे. मार्केटचं सेंटिमेंट म्हणजे मार्केटचं जी सिनारिओ आहे हा डायनॅमिक असतो. म्हणजे मार्केट आज जसं वर्क करतं किंवा आज जसं मार्केटचं जसं मुवमेंट आहे तसं उद्या नसतं किंवा कालचं मुवमेंट आज नसतं. प्रत्येक दिवस हा युनिक असतो. त्यामुळे आपण प्रत्येक दिवस मार्केटला प्रेडिक्ट करू शकत नाही. प्रेडिक्ट म्हणजे परत भविष्यात काय होणार आहे किंवा ही त्या गोष्टी प्रॉपर आपण 100% प्रिडिक्शन करू शकत नाही मार्केटचं. त्यामुळं आपण एक बॅक टेस्टिंगची स्ट्रॅटेजी जर आपल्याकडे असेल किंवा म्हणजे बऱ्यापैकी मार्केट असा पॅटर्न झाला तर असं वर्क करतं, असं एक कुठेतरी हाय प्रोबॅबिलिटीचं कुठेतरी मागचं बॅक टेस्टिंगवर एक स्ट्रॅटेजी आपण ठरवली पाहिजे आणि त्या स्ट्रॅटेजीला एकदम स्टिक राहून फॉलो करून जास्तीत जास्त लॉंग टर्ममध्ये एक स्ट्रॅटेजीवर फिक्स राहून त्या स्ट्रॅटेजीवर म्हणजे कसं आहे एक पेशन्सफुल ती स्ट्रॅटेजी फॉलो केली पाहिजे. हा झाला चौथा नियम. आणि पाचवा नियम म्हणजे काय, हा सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे की एक लिमिटेड ट्रेड. म्हणजे ज्यावेळेस आपण इंट्राडे ट्रेडिंगमध्ये येतो त्यावेळेस सगळ्यात महत्त्वाचं कसं असतं, आपल्याला सकाळी समजा एक 20,000 रुपये कॅपिटल घेऊन आलो आपण, तर समजा सकाळ सकाळी एक 2,000 3,000 रुपये प्रॉफिट पण होतं. मग त्याच्यानंतर दुसरा आपण ट्रेड घेतो, त्याच्यात समजा एक 400-500 रुपये प्रॉफिट होतो. पुन्हा अजून तिसरा ट्रेड घेतला, ती जर ट्रेड आपल्या अगेन्स्ट जर गेला, म्हणजे आपण जर त्या ट्रेडमध्ये जर चुकलो तर ती 2-2,500 रुपये जर त्याच्यातनं जर त्या प्रॉफिटमधनं थोडा लॉस झाला तर आपली थोडी मानसिकता डिस्टर्ब होते आणि आपल्याला वाटतं याला 2-2,500 रुपये आपले गेलेले आहेत, कमीत कमी तेवढं तरी प्रॉफिट आलेलं होतं, तेवढं तरी रिकवर करून परत ही करावा. म्हणजे ह्या एक अपेक्षेमुळं माणूस काय करतो, एक थोडं तिसरा चौथा पाचवा असं जास्तीत जास्त एक ट्रेड घ्यायचा प्रयत्न करतो. किंवा त्याला वाटतं समजा झालेला थोडा लॉस रिकवर होईल, किंवा जर प्रॉफिट आपल्याला 2,000 आले तर अजून एखादा ट्रेड घेऊ, अजून 1,000-500 रुपये येतील, ही अशा अपेक्षा. म्हणजे लॉस झालं तर लॉस कव्हर करण्याची परत, म्हणजे लॉस झालं तर लॉस कव्हर करण्याची म्हणजे प्रयत्न, किंवा थोडं बहुत प्रॉफिट झालं तर प्रॉफिट वाढवण्याचा प्रयत्न, ही एक माणसाची जी अपेक्षा असते, ह्या अपेक्षा माणसाला जास्त ट्रेड करण्यास भाग पाडते. त्यामुळं आपण ज्यावेळेस इंट्राडे ट्रेडिंगमध्ये येतो त्यावेळेस आपण एक ट्रेड फिक्स एक ट्रेडचा आपला एक प्रत्येकाचं एक लिमिट ठेवायचं, म्हणजे एक कमीत कमी एक 2 ट्रेड तरी घ्यायचे, जास्तीत जास्त 3, म्हणजे 2 ते 3 ट्रेड ह्या दिवसात फक्त एक 3 ट्रेड घ्यायचे, चौथा ट्रेड घ्यायचा नाही. म्हणजे भले ते आपल्याला 10 रुपये प्रॉफिट होऊ किंवा 10 रुपये लॉस होऊ, 10 रुपये जर लॉस झाला तर आपण नेक्स्ट डेला तो लॉस कव्हर करू शकतो. परंतु आपण जर जास्त ओव्हर ट्रेडिंग केली तर ते 10 रुपये लॉस झाला ते रिकव्हर करण्याच्या नादामध्ये आपण 20 रुपये घालून बसतो. म्हणजे ह्या सगळ्या एक काही मेजर महत्त्वाच्या जे चुका आहेत ती बरीच माणसं एक रिटेल ट्रेडर आपण करतो, मराठी माणसं त्यातले त्यात बऱ्यापैकी जास्त करतात. मग ह्या सगळ्या कुठेतरी टाळण्यासाठी प्रॉपर आपल्याला ट्रेडिंगमध्ये सिस्टीम फॉलो करणे गरजेची, त्याच्यासोबत डिसिप्लिन महत्त्वाचं आहे. मग तुम्ही आपण जर स्ट्रॅटजी फॉलो जर केली तर त्या स्ट्रॅटजीला एक Patiance म्हणजे संयम महत्त्वाचा आहे. किंवा आपण जर एखादी स्ट्रॅटजी अप्लाय केली तर तेवढा आपल्याकडे संयम पाहिजे. म्हणजे स्टॉप लॉस गेला तर स्टॉप लॉस जाईपर्यंतचा संयम, टार्गेट येईपर्यंतचा संयम, या दोन गोष्टीचा कुठेतरी Patiance महत्त्वाचा आहे ट्रेड करताना. मग सर्वप्रथम ही एक 4-5 जे रूल आहेत हे रूल सर्वांनी वही पेन घेऊन हे 5 रूल महत्त्वाचे आहेत, ते 5 रूल लिहून घ्यावेत. आणि आपल्या बऱ्यापैकी माझा तर प्रॉपर 100% मराठी माणसाला ट्रेडिंग पूर्णपणे ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टमेंट म्हणजे व्यापार आणि गुंतवणूक शिकवण्याचा 100% मला मराठी माणसाला माझा प्रयत्न राहील. तरी आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा मित्रांपर्यंत, म्हणजे बऱ्यापैकी प्रॉपर व्हेरीफाईड माहिती आपल्या बऱ्यापैकी जवळच्या मित्रांना होऊन आपल्या व्हिडिओचा त्यांना कुठेतरी फायदा होऊन त्यांच्या ज्ञानात भर पडेल. तर हे पाच जे आहेत रूल, हे 5 रूल सगळ्यात महत्त्वाचे आहेत. त्यामुळे 5 रूल ते तुम्ही नोट डाऊन करून, प्लीज नोट डाऊन करून घ्यावेत. 5 रूल म्हणजे कोणते? एक फिक्स कॅपिटल ठेवायचं, फिक्स स्ट्रॅटेजी ठेवायची सिस्टीममध्ये, म्हणजे आपल्या ॲप्लिकेशनमध्ये आपण जे काही ब्रोकर वापरतो त्या ॲप्लिकेशनमध्ये स्टॉप लॉस लावायचा. मग ते ब्रोकर जर समजा तुमच्याकडे डीमॅट अकाउंट जर नसेल तर समजा वर मी एक नंबर देतो, त्या नंबरवर कॉल करा, आपली टीम तुम्हाला गाईड करेल डीमॅट अकाउंट, ट्रेडिंग अकाउंट काय असतं ते. हा झाला तिसरा नियम. चौथा नियम, रिस्क रिवॉर्ड रेशो व्यवस्थित ठेवायचा. म्हणजे आपण 10 रुपयाची रिस्कच्या अगेन्स्ट 20 रुपयाच्या प्रॉफिटच्या, म्हणजे प्रॉफिटचं 10 रुपयाच्या रिस्कच्या अगेन्स्ट 20 रुपये प्रॉफिटची अपेक्षा करायची किंवा ती सिस्टीम तशी फॉलो करायची स्ट्रॅटजी. आणि लिमिटेड ट्रेड, की दिवसात 2 ते 3 ट्रेड घ्यावे. ही एक 4-5 महत्त्वाचे मेजर रोल आहेत, ते आपल्या मराठी माणसांनी जास्तीत जास्त एकदम डिसिप्लिनमध्ये फॉलो करण्याचे प्रयत्न करावेत. आणि असं जर प्रयत्न करत राहिले, म्हणजे ह्या नॉलेजचा जर चांगला बऱ्यापैकी आपल्या स्वतःमध्ये इम्प्लिमेंट करून जर मराठी माणसांनी जर कुठेतरी इम्प्लिमेंट केलं तर आपल्या प्रत्येक मराठी माणसाची ट्रेडिंग जर्नी कुठेतरी सुखाची आणि एक समृद्धीची जाऊ शकते. धन्यवाद.